मधील शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये एनएक्सप्लोरर्स सेंटर ऑफ एक्सिलंट या लॅबचं उद्घाटन झालं. शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजनं सादर केलेल्या प्रोजेक्टला आशिया खंडात द्वितीय स्थान प्राप्त झालंय. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी एनएक्सप्लोरर्समार्फत सुसज्ज AI lab तयार करून देण्यात आली आहे. या AI लॅबच्या माध्यमातून भविष्याचा वेध घेऊन विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता अधिक वाढवण्यासाठी मोठा लाभ होणार आहे. तर या लॅबचं उद्घाटन झालेलं आहे आणि या विद्यालयाचे संस्थापक डॉक्टर राजेश पाटील यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी. पाहूयात.
नवी मुंबईतील नेरूळ येथील शिरवणे विद्यालयात पहिल्याच AI लॅबचं उद्घाटन झालेलं आहे. शिरवणे विद्यालयाचे राजेश पाटील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, नक्की ही AI lab संकल्पना नेमकी काय आहे?
आज या ठिकाणी आपण पाहतोय इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ही त्या ठिकाणी वाढत गेलेली आहे. जसं पहिलीपासून दुसरीमध्ये वर्ग जातो, दुसरी तिसरीमध्ये जातो, त्याचप्रमाणे माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये नुसतं IT बोलून उपयोग नाही, तर त्याचा प्रत्यक्षात आपल्या ह्या जीवनामध्ये किंवा आपल्या ह्या सगळ्या जीवनाच्या प्रवासामध्ये वेगवेगळ्या बिझनेसमध्ये कशा पद्धतीने उपयोग केला पाहिजे ते आपण उपयोग करत चाललो आहे. परंतु आता जमाना AIचा त्या ठिकाणी आलेला आहे. आपण पाहतोय बरेच व्हिडिओ आणि बरेचसे त्या ठिकाणी म्हणजे बऱ्याच क्षेत्रात सगळी फार धुमाकूळ माजलेली आहे. AI लॅबचे सेटअप झालेले आहे. जो AI lab सध्याच्या घडीला 12वीनंतर अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे डिप्लोमा आणि इंजिनिअरिंगला, त्या AI लॅबची आज सुरुवात आपल्या शाळेमध्ये झालेली आहे. आणि शिरवणे विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या 5वीपासूनच्या स्टुडंट्सना आता प्राथमिक त्याचा अभ्यास हा दिला जाणार आहे. त्यांच्या अभ्यासानुसार त्यांना त्या ठिकाणी प्रमाणपत्र देखील दिले जाणार आहेत. अशा पद्धतीची संकल्पना AI लॅबच्या माध्यमातून होणार आहे. त्यांना आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की आपल्या मुलांना आपली शाळा ही लो इन्कम ग्रुपच्या स्टुडंट्सना जास्त करून त्या ठिकाणी देते.
AI लॅबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता असेल, त्यांची क्षमता जी असेल ती पुढे गेलेली आपल्याला पाहायला भेटणार असल्याच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या राजेश पाटील यांनी व्यक्त केलेल्या आहेत. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, Navi Mumbai.